नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस दुसरं खत व्यवस्थापन आता करण्याची वेळ आलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा कापूस जो आहे हा आता जवळजवळ 2 महिन्याचा होत आला आहे किंवा आता 2 महिन्याचा होणार आहे आणि अशात तुम्हाला दुसरं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. दुसरं खत व्यवस्थापन कोणतं केलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं केलं पाहिजे, त्यासोबत जिरायती क्षेत्रामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं खत व्यवस्थापन करायचं आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अगोदर मी माझ्या प्लॉटची माहिती देतो. हा आपला प्लॉट आहे, साधारण 1 महिना आता याला झाला आहे. 1 महिन्यामध्ये जवळजवळ पाते वगैरे लागलेत. आता तुम्ही पाहू शकता की पाते जवळजवळ 4-5 पाते हे आपल्या झाडामध्ये दिसत आहेत. काही झाड अजून छोटे आहेत, कारण तण याच्यामध्ये जास्त होतं. तण व्यवस्थापन आपण केलं आहे खुरपणीद्वारे आणि एक फक्त फवारणी झाली ज्याच्यामध्ये ताकंडीचा वापर आपण केला आहे. आता दुसरं साधारण पहिलं खत व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. तर आता ड्रीप आणि मल्चिंग असल्यामुळं आपण याला ड्रीपद्वारेच खत व्यवस्थापन करणार आहोत. याच्यामध्ये मी वापरणार आहे 20-20-0-13 25 किलो एका पाण्यासाठी, साधारणतः 10 दिवसामध्ये 2 वेळा याचं ड्रिंचिंग करणार आहे. तर आता दुसरं व्यवस्थापन तुम्हाला कोणतं करायचं आहे आणि जिरायतीसाठी काय केलं पाहिजे, तर दुसरं खत व्यवस्थापन पहा, मी खूप काही खर्चिक वगैरे सांगणार नाही, परंतु आपल्या पिकाच्या गरजेनुसार. आता तुम्ही इथं जर पाहिलं तर पिकामध्ये तुम्हाला कुठेही काही डाऊन दिसणार नाही, परंतु काही झाडं सांगतात की ज्या ठिकाणी मॅग्नेशियमची कमतरता असेल किंवा नायट्रोजनची कमतरता पडते, असे इंडिकेशन आपल्याला झाड जे आहे हे देत असतात. तर सध्याच्या कालावधीमध्ये आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन करताना नायट्रोजन कमी प्रमाण असेल तरी चालेल, परंतु फॉस्फरस आणि पोटॅश यांची मात्रा जास्त पाहिजे. नॉर्मल नायट्रोजन जरी मिळाला तर याच्यामध्ये व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जी आहे ही नैसर्गिकरित्या होत असते. कापूस पीक असं आहे की याला खूप मोठे मोठे किंवा खूप वेळा टॉनिकचा वापर हा गरजेचा नाही. ठराविक वेळेस आपण एखाद्या फवारणीला दिला तरी चालतो, प्रत्येक फवारणीला दिलाच पाहिजे असं काही नाही आहे. पण मग काय होतं की अगोदर टॉनिक वापरले की नंतर मग ग्रोथ रिटार्डंट वापरावं लागतात, <clears throat> म्हणजेच वाढ कमी करण्यासाठी किंवा शेंडा थांबवण्यासाठी आपल्याला परत स्प्रे करावं लागतात. त्यापेक्षा टॉनिकवर जास्त भर देऊ नका, खत व्यवस्थापनच महत्त्वाचं आहे. तर खत व्यवस्थापन करा. खत व्यवस्थापनामध्ये जर तुम्ही 10-26-26 पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये वापरलं नसेल तर पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये 10-26, दुसऱ्या व्यवस्थापनामध्ये 10-26-26 किंवा 9-24-24 वापरा. एकरी 2 बॅग. त्याच्यामध्ये आपल्याला 10 किलोचं सल्फरची बॅग वापरायची, बेनसल्फ जे आपण म्हणतो, बेनसल्फ मिळतो मार्केटमध्ये, तो तुम्ही वापरू शकता. जर जमीन काही प्रमाणामध्ये बदलती असेल, म्हणजे चुनखट टाईप असेल, काही ठिकाणी मुरमाड आहे, काही ठिकाणी काळवटी आहे, तर अशा परिस्थितीमध्ये 10 किलो मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट त्याच्यामध्ये वापरा. गरज फारशी पडत नाही, परंतु ज्यावेळेस पीक न्यूट्रिएंट डिफिशियन्सी दाखवायला लागतं त्यावेळेस उत्पन्नावर त्याचा परिणाम होतो. म्हणून साधारणतः 100 किलो NPK, 10 kilo sulphur आणि 10 किलो मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट अशा पद्धतीने 120 किलोचा डोस करा, जो की 1 एकरसाठी सफिशियंट आहे आणि तो तुम्ही करू शकता आणि तोच करा, जास्त वेगळा काही करायची गरज नाही आहे.
याच्याही पलीकडं फवारणीतून ताकंडी वापरत चला, जेणेकरून मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट हे मिळत राहतं आणि मग अशी तेजदार कपाशी आपल्याला पाहायला मिळते. जिरायती खत व्यवस्थापन करताना लक्षात घ्या, जिरायती खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला अमोनियम सल्फेट किंवा युरिया 25 किलो एकरी वापरायचा आहे. बाकी मग तुम्ही रेग्युलर डोस जरी वापरला तरी चालतो, कारण हलक्या जमिनीमध्ये किंवा जिरायती जमिनीमध्ये पाणी नसल्यामुळं नायट्रोजन अपटेक व्यवस्थित होत नाही. आणि हलक्या जमिनीमध्ये बराच वेळा हेच निदर्शनात आलं आहे की हलक्या जमिनीमध्ये नत्राची जी आहे तर ती ही कमतरता आपल्याला पाहायला मिळते, स्थिरता व्यवस्थित त्याच्यामध्ये नसते. त्याच्यासाठी आपल्याला युरियाचा वापर करायचा आहे. खूप नाही, एकरी फक्त 25 किलो, याच्या पलीकडे वापरण्याची गरज नाही. आणि ज्या शेतकऱ्यांचं आपल्या या शेतासारखं शेत आहे, म्हणजे मीडियम आहे किंवा काळवटी आहे, तर अशा शेतकऱ्यांनी तिथं युरिया वापरण्याची गरज नाही. दुसऱ्या व्यवस्थापनात तर अजिबातच नाही. हा, तुम्हाला वापरायचंच जर असेल, खूपच वापरण्याची इच्छा असेल तर तिसऱ्या व्यवस्थापनाला वापरा, तेही 25 किलो ते 30 किलो, त्याच्यापेक्षा जास्त वापरायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही खत व्यवस्थापन करा, जिथे तुम्हाला पैसेही कमी लागेल आणि उत्पन्नही चांगलं मिळेल. जास्त दाणेदार खतांच्या मागं लागू नका, कारण ऑलरेडी 1800-1900 रुपयाला बॅग झाली आहे. त्यामुळं खत व्यवस्थापन हे गरजेनुसार करा, क्वांटिटीनुसार करा आणि आपल्या जमिनीपुरतं करा, फारसं करू नका. त्याच्यामध्ये फार तर तुम्हाला जर करता आलं तर अशा पद्धतीनं खत व्यवस्थापन करा. आणि हे जे तण इथं जे तण व्यवस्थापन करा, हे जे तण पडलंय या तणावर बॅक्टेरियाचा वापर करा. याच्यामध्ये डिकॉम्पोजिंग बॅक्टेरिया आहे OWDC, त्याचा वापर करा. डिकॉम्पोजिंग कल्चर आहे त्याचा वापर करा. आणि हे जे आपल्या शेतामध्ये जे पडलं याला पूर्णपणे डिकॉम्पोज म्हणजे सडवा त्याला, आणि सडवा किंवा त्याला मातीच्या आड करा आणि त्याचं खत तयार करा. हे खत आपल्याला पुढच्या वर्षी अतिशय कामं येतं. लक्षात घ्या मित्रांनो, ज्या शेतीचा ऑर्गॅनिक कार्बन 1% वर जाणार आहे त्यांना एक एक बॅग जरी खत टाकलं ना तरीसुद्धा त्यांचा कापूस हमखास जास्त निघणार आहे. आमच्याकडं इकडं खूप उत्पादन निघतं, याचं कारण असं आहे की इकडच्या जमिनींचा ऑर्गॅनिक कार्बन जवळजवळ 1%वर आहे, म्हणून इकडं उत्पादन निघतं. बाकी मग शेतकरी म्हणतात की आम्हाला एवढं निघत नाही म्हणजे तुम्हाला पण निघू शकत नाही किंवा एवढं येतच नाही. येतं ते जमिनीवर आहे, आपल्या बोलण्यावर काही होत नाही. त्यामुळं जमिनीला वाचवा. येता काळ तुमचा असेल, कमी खर्चामध्ये सुद्धा उत्पादन घेऊ शकता. फक्त दुसरं जे खत व्यवस्थापन आहे ते व्यवस्थित करा, जेणेकरून न्यूट्रिशन इम्बॅलन्स होणार नाही आणि पुढच्या वातावरणामध्ये आपल्याला आपल्या कापूस पिकावर झटका त्याचा बसणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.